गद्दारी केली हे प्रत्येकाला दिसले, पण गरजवंत समाजासाठी केलेली मदत ही पण कुठलीही जातपात न बघता, कारण इथे वाईटाला जास्त बदनाम केलं जातं व चांगल्या गोष्टींना जाब दाबलं जातं. त्यातील एक रोखठोक व तितकंच प्रेमळ व्यक्तिमत्व समाज त्यांना देवापेक्षा कमी मानत नाही आणि मानायला पण नाही पाहिजे, असे लोकनेते आमदार संतोष बांगर साहेब. खरा लोकसेवक काय असतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजेच लहान मुलींचा शाळेतील प्रश्न असो किंवा एखादी बस नाही आली किंवा म्हणून मदत असो, तात्काळ मार्गी लावणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजेच आपले साहेब. गोरगरिबांना सुखदुःखात स्वतः मदत करणारे किंवा त्यांच्या दुःखात धावून जाणारे किंवा अतिवृष्टी झाली त्यावेळी नुसते घोषणा करून किंवा नुसते भेटी देऊन दिखावा न करणारे असे व्यक्तिमत्व आज आपल्याला सर्वांना लाभायला पाहिजे. तसेच गोरगरीब जनतेला प्रत्येक दुःखातून बाहेर काढणारे व देवदूत बनून जीवनदान देणारे. तसेच यावर्षी झालेल्या एवढ्या मोठ्या अतिवृष्टीमध्ये प्रत्येकाच्या बांधावर जाऊन त्यांनी होईल तेवढी मदत, होईल तेवढं धीर देण्याचं काम हे आमदार बांगर साहेबांनी केलं. तसेच लाखो गरिबांचे अश्रू पुसणारे साहेब आम्हाला देवापेक्षा कमी वाटत नाही. जनता दरबार घेऊन लोकांचे जे लोक जनता दरबारमध्ये आले त्यांच्या काय कोणत्या समस्या आहे त्याचं ताबडतोब सोल्युशन काढून त्यांना मार्गी लावणारे किंवा सतत मदत करून नावलौकिक करणारे असे व्यक्तिमत्व. लोकांचा तब्येतीचा विषय म्हणजेच एखाद्याला मेंदू विकार असेल किंवा एखाद्याची किडनी फेल असेल किंवा कोणते मोठं ऑपरेशन असेल ज्याचं कोणी वाली नाही किंवा ते असा कोणताही प्रॉब्लेम असला तरी त्यांच्या पाठीशी ते खंबीर साथ देऊन त्याला योग्य ती मदत व पूर्ण बरा होईपर्यंत त्याला सर्व काही मदत करतात. त्यांचं एवढं प्रामाणिक काम खरंच कौतुकास्पद आहे, कारण एखाद्याच्या डोळ्यात आपल्यामुळे अश्रू आनंद अश्रू येणे त्यापेक्षा मोठं धन कोणतंच नाही मित्रांनो. प्रत्येकाला आपल्या आपल्या जिल्ह्यात आमदार रूपात किंवा कोणत्याही रूपात असा आमदार असणं खूप भाग्यवानपणाचं वाटतं. कोणावर कधी टीका टिप्पणी नाही, कोणाशी काही घेणं देणं नाही, सदैव आपल्या कामात. यामुळं मला एकच म्हणावंसं वाटतं, देव दगडात नाही माणसात आहे, हे परत एकदा सिद्ध करून दाखवणारे आपले आमदार बांगर साहेब. आपल्या पदाचा योग्य तो वापर करून जनसामान्याचे प्रश्न ताबडतोब मार्गी लावणारे एवढ्या लाखो गरिबांचा आशीर्वाद तुम्ही कमविलात साहेब, म्हणजे जग जिंकला तुम्ही. नुसता दिखावा न करता स्वतः जागेवर असो, या दवाखान्यात जाऊन भेटीगेटी घेऊन तात्काळ रुग्णांना किंवा त्या पेशंटला भेट देऊन त्याला धीर देणे किंवा त्याला योग्य ती मदत कशी करता जाईल या दृष्टीने प्रयत्न करणे हे त्या साहेबाचं मुख्य ते काम. ज्यांचे कोणी नाही त्यांचे मायबाप, भाऊ, बहीण म्हणून काम करणारे सदैव देवरूपी असलेले आपले साहेब.